गडहिंग्लजमधील जागृती हायस्कूलच्या वतीनं डॉक्टर घाळी शालेय लेदर क्रिकेट करंडक स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत दुडंगे इथल्या परिश्रम विद्यालयाचा जागृती हायस्कूलच्या संघानं तेवीस धावांनी पराभव केला. यजमान जागृती हायस्कूलच्या संघानं सलग दुसऱ्यांदा विजेतेपद मिळवलं.
गडहिंग्लज तालुक्यातील जागृती हायस्कूलच्या वतीनं औरनाळ इथं डॉक्टर घाळी चषक लेदर क्रिकेट स्पर्धा घेण्यात आल्या. स्पर्धेचा अंतिम सामना जागृती हायस्कूल आणि परिश्रम विद्यालय यांच्यामध्ये रंगला. जागृती संघानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना दहा षटकात सात बाद बासष्ट धावा फटकावल्या. परिश्रम विद्यालयाच्या संघातील संकेत दावणे आणि साईराज देसाई यांनी प्रत्येकी दोन बळी घेतले. उत्तरादाखल खेळताना परिश्रम विद्यालयाच्या संघाच्या दहा षटकात सर्व बाद केवळ एकोणचाळीस धावा झाल्या. ओमकार जाधव आणि अशोक नाईक यांनी एकाकी झुंज दिली. जागृतीच्या नैतिक तेलवेकर, प्रीतम दिवटेच्या भेदक गोलंदाजीनं परिश्रम विद्यालयाचा डाव गडगडला. उत्कृष्ट फलंदाज म्हणून ओमकार जाधव यांची निवड करण्यात आली. संकेत दावणेला उत्कृष्ट गोलंदाज म्हणून गौरवण्यात आलं. मॅन ऑफ the सिरीजचा बहुमान नैतिक तेलवेकरला प्रदान करण्यात आला. विजेत्या आणि उपविजेत्या संघाला डॉक्टर घाळी चषक आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. यावेळी बी जी भोसकी, महेश घाळी, प्राचार्य विजयकुमार चौगुले, शरद शेटके, प्रवीण पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. स्पर्धा प्रमुख म्हणून संपत सावंत यांनी काम पाहिलं.